Greg Chappell चा थेट इशारा, Shubman Gill साठी ही सगळ्यात मोठी कसोटी. भारताचा माजी कोच Greg Chappell म्हणतोय, Old Trafford Test ही Gill साठी फक्त एक सामना नाही, तर त्याच्या लीडरशिप आणि माइंडसेटची सगळ्यात मोठी परीक्षा आहे. Gill सध्या टीमचा कप्तान आहे आणि ही इंग्लंड दौऱ्याची टेस्ट सिरीज जिंकणं भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण जर ओल्ड ट्रॅफर्डमध्ये इंडिया हरली, तर इंग्लंडमध्ये टेस्ट सिरीज जिंकण्याचं स्वप्न पूर्ण अधुरंच राहील. Gill चा फॉर्म जबरदस्त आहे. हेडिंग्लीमध्ये शतक, बर्मिंघममध्ये डबल हंड्रेड, पण लॉर्ड्समध्ये तो फक्त 16 आणि 6 धावा करून बाद झाला. एजबास्टनमध्ये Gill ने विराट कोहलीसारखं सेलिब्रेशन केलं, अग्रेशन दाखवलं. पण Greg Chappell म्हणतो, अग्रेशन तेव्हाच कामाचं जेव्हा त्याच्या मागे मेहनत असते. Shubman Gill कॅप्टन म्हणून शिकतोय, पण वेळ फार थोडा आहे. त्याला आता टीममध्ये कामनेस, क्लॅरिटी आणि कॉन्फिडन्स आणावं लागेल आणि लगेचच. Gill फक्त फलंदाज म्हणून नाही, तर टीम लीडर म्हणून पारखला जाणार आहे. तुमचं मत काय? Gill या प्रेशरला हँडल करू शकेल का? कमेंट करा आणि CricZoneला.